जरांगे पाटील असा एक हिरा, जरांगे पाटील असा एक हिरा, मराठ्यासाठी लढतो सारा, मराठ्यासाठी लढतो सारा. नाही कोण्या नेत्याला द्याला थारा, नाही कोण्या नेत्याला द्याला थारा. त्या मावलीच्या पोटी, त्या मावलीच्या पोटी न जन्म घेतिला खरा, त्या मावलीच्या पोटी न जन्म घेतिला खरा. उपोषणाला बसला वाघ, उपोषणाला बसला वाघ, अन्ना पाण्याचा केला त्याग, अन्ना पाण्याचा केला त्याग, सारा मराठा तुमच्या माग. असं हे चालन कुठवरी, असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. मी एका महिन्याचा वायदा केला, आम्ही दहा दिवस वाढिले त्याला. तुम्ही एका महिन्याचा वायदा केला, आम्ही दहा दिवस वाढिले त्याला. तुमचा विचार का नाही झाला, तुमचा विचार का नाही झाला. असं हे चालन कुठवरी, असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. पद मिळेले आमच्या जीवावर, आमचं उलट केलंय सार. पद मिळेल आमच्या जीवावर, आमचं उलट केलंय सार. कुणबी मराठा एक जाईन याचा अभ्यास का केला नाही, कुणबी मराठा एक जाईन याचा अभ्यास का केला नाही. असं हे चालन कुठवरी, असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं हे चालन कुठवरी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. तुमचे सावलीत बसून नेम, तुमचे सावलीत बसून नेम, आमचा उन्हात गळतोय घाम, आमचा उन्हात गळतोय घाम. तुम्हा दया कशी नाही, तुम्हा दया कशी नाही, ह्या आरक्षणापायी आत्महत्या झाल्या लई, ह्या आरक्षणापायी आत्महत्या झाल्या लई. असं हे चालन कुठवारी, असं हे चालन कुठवारी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं हे चालन कुठवारी, न सरकार आरक्षण द्या ना लवकरी.